नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण बटर पनीर बनवणार आहोत. खूप भारी लागतं, टेस्टी लागतं. त्यासाठी इथे पहिले मी एक कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. पनीरचे असे ट्रायंगलमध्ये पीसेस कट करून घेतलेले आहेत. एकदम पातळही कट नाही केलेले आहेत, जरा मीडियम साईजमध्येच कट करून घेतलेले आहेत. आणि मस्त असे आपण त्यांना शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं पनीरमध्ये थोडंसं पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे ते तेलात टाकल्यावर थोडेसे तडतडतात, त्यामुळे सावकाश हे करायचं. एका साईडनं थोडंसं कलर चेंज होत आला की आपण पलटून घ्यायचे आहे. असेच आलटून पलटून मी सगळे पनीरचे पीसेस फ्राय करून घेणार आहे. छान कलर यायला पाहिजे मस्त असा. याच्यावर अजून कलर येईपर्यंत मी फ्राय करून घेते आणि नंतर हे आता काढून घेऊया. अशा पद्धतीने मी सगळे पीसेस कट करून आणि मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच पॅनमध्ये त्याच तेलामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे टाकलेले आहेत उभे चिरून, त्याचबरोबर लसूण आलं टाकलेलं आहे. छान परतवायचं आहे ते तेलावर थोडंसं. मस्त असं आपण याचं ग्रेव्ही तयार करणार आहे. त्यासाठी हे कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकलेला आहे एक मूठभर असे आपले काजू. काजू नसतील तर त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाणे वगैरे तरी वापरलात तरी चालेल किंवा मगजबी वगैरे. आता त्याच्यानंतर त्याच मोठ मीडियम साईजमध्येच आपण टोमॅटोही उभे चिरून टाकलेले आहे आणि मस्त असे परतवायचे आहे. झाकण ठेवायचं आहे दोन मिनटं, एक वाफ काढून घ्यायची. त्याच्यानंतर पुन्हा आपण परतवायचं आहे आणि आता आपण थोडंसं पाणी टाकून त्यांना शिजवून घेणार आहोत. खूप अशा पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही बनवलात ना खूप टेस्टी होते. पाणी पण जास्त टाकायचं नाही आहे, थोडंसंच टाकायचं आहे, अगदी एक छोटा पेलाभर एवढं. आणि नंतर छान मिक्स करायचं आणि मस्त असं पाणी आटेपर्यंत आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत कांदाही तुम्ही पाहू शकता इथे मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे. एवढ्यापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड झाल्यानंतर आपण आता याची मिक्सरला पेस्ट करून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करते. छान अशी याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. लागलंच तर थोडंसं पाणी टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. आणि मस्त अशी इथे प्युरी तयार करून घेतलेली आहे मी, तुम्ही इथे पाहू शकताय. आता पुन्हा तोच पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन म्हणा कढई म्हणा, त्याच्यामध्ये ऑलरेडी तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मस्त एक मोठा चमच्याभर बटर. छान दोन्ही तेलामध्ये आपण व्यवस्थित बटर मिक्स होऊ द्यायचं, मेल्ट होऊ द्यायचं. त्याच्यानंतर टाकणार आहोत कढीपत्त्याची पाने, त्यानंतर बारीक चिरलेला लसूण, चार पाच पाकळ्या आहेत, छान बारीक चिरून घेतलेला आहे. तेलावर मस्त फ्राय करायचं आहे लसूण.
त्यानंतर लसूण छान फ्राय होत आला की आपण एक छोट्या साईजचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे, तोही तेलावर फ्राय करायचा आहे. कांदा सॉफ्ट होण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त असं शिजू द्यायचं कांदा. एक ते दोन मिनिटामध्ये कांदा मस्त शिजला जातो. इथे तुम्ही पाहू शकताय मस्त असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता इथे आपण टाकणार आहोत जिरं एक चमच्याभर, तेही तेलावर मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपण वाटण बनवलं होतं ते टाकायचं आहे. कांदा, टोमॅटो, काजू आणि आलं लसूणची प्युरी ते टाकायचं आहे मस्त अशी. तीही तेलावर छान परतवायची आहे पहिले. मस्त अशी मिक्स करून घेतलेली आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण पाणी टाकलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं धुवून आपण तेच पाणी आपण कढईमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. छान पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि आता झाकण ठेवून मस्त अशी ग्रेव्ही शिजू देऊया पहिले. एक पाच मिनिटानंतर ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि छान अशी त्यातलं पाणी तुम्ही पाहू शकताय, पाणी याच्यात राहिलेलं नाही आहे जास्त. आता पाणी मस्त असं आटून गेलेलं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही मस्त अशी शिजली गेलेली आहे. इथे थोडीशी काळजी घेत जा, नाहीतर पातेत शिंतोडे खूप उडतात, त्याच्यामुळे पटकन ते हातावर वगैरे उडत असतात, त्यामुळे लक्ष द्यायचं. आता इथे मसाले टाकणार आहोत. इथे हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर लाल तिखट जे घरगुती मसाला आहे, त्याच्यानंतर धनापूड, जिरापूड टाकलेला आहे, किचन किंग मसाला टाकलेला आहे. किचन किंग मसाल्याऐवजी तुम्ही पनीर मसाला वगैरे टाकला तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित सगळे मिक्स करणार आहोत मसाले आपण. ग्रेव्हीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. छान ग्रेव्हीचा कलर चेंज होतो, मस्त असा कलर येतो. आता इथे आपण टाकणार आहोत पाणी. इथे थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे मी, ते टाकलेलं आहे. तुम्ही साधं पाण्याऐवजी कोमट पाणी जास्त वापरलं तर खूप फायदेशीर असतं आणि पटकन छान असं शिजली जाते ग्रेव्ही ही. त्याच्यामुळे तुम्ही गरम पाण्याचा किंवा कोमट पाण्याचाच वापर करा कधीही ग्रेव्हीमध्ये. पाणी टाकून झाल्यावर पुन्हा एकदा मस्त मिक्स केलेलं आहे आणि आता हे फ्राय केलेले पनीरचे पीसेस आपण आता सगळे टाकून घ्यायचे आहेत. हे जवळपास दोनशे ग्रॅम पनीर होतं, ते सगळे पीसेस आता मी टाकून फ्राय करून घेतलेले, त्याच्यानंतर ते सगळे टाकलेले आहेत ग्रेव्हीमध्ये. व्यवस्थित सेट करायचे आहेत, झाकण ठेवून एक पाच ते सात मिनटं मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही ते कलर पाहू शकता, काय मस्त वाटतंय ना, खूप भारी वाटतोय. कलरही जेवढा छान आला आहे ना, टेस्टला सुद्धा तेवढीच भारी झाली होती. इथे आता गार्निशिंगसाठी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. पुन्हा एकजीव करायची आहे.
मस्त असं इथे आपलं बटर पनीर तयार आहे. मस्त तुम्ही पाहू शकताय, खूप टेस्ट लागते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. वरतून थोडंसं बटर अजून टाकायचं, मी टाकलं होतं, थोडंसं व्हिडिओमध्ये स्किप झालेलं आहे. आणि आता छान असं आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हा आहे याचा फायनल लुक, तुम्ही पाहू शकता. भारी वाटतोय ना, बघूनच तोंडाला पाणी सुटेल तुमच्या. मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल आपली झालेली आहे बटर पनीर. आता हे तुम्ही रोटी, नान कशाही बरोबर एन्जॉय करू शकता किंवा आपलं नॉर्मल चपाती भाकरीबरोबरही एन्जॉय करू शकता. कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? I hope आवडला असेल. आवडल्यास like, share, subscribe. Thank you.